गणेशाय नमः.
मी आज नाही शेतावर, तुझा आजचा दिवस शेतावर जाऊन ये, जरा बाहेर चालू आहे मी, कीर्तनाचा कार्यक्रम आहे तिकडे जातोय जरा मी, जाऊन ये ना.
हम्म. हा हा जाओ, तुम्हाला तेच काम आहे, जाऊन या जा.
ना आजचा दिवस जा, फक्त गायला पाणी पाज, तर येतो मी लगेच माघारी येतो संध्याकाळी.
स्वतः गेला कुठं देवळात कीर्तनाला आणि मला आता शेताकडे जावं लागणार. बाप रे बाबा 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 बाबा, किती गवत वाढलंय आता, हे कधी काढायचं मी एकटीने? देवा, हे नवरा गेला कीर्तनाला, आता देवा मलाच करावं लागणार. देवा, आता मी कधी काढायचं एवढं मोठं गवत, एवढं मोठं गवत वाढलंय. अरे देवा, काय झालंय गाईला ओरडायला? तिला ताण लागली वाटतं, पाणी देऊन येते.
घरी कोण आहे का नाही?
नाही ते नाही ते कोण नाही ते.
का हो? कुणीकडे गेली मोहरा ही समधी?
आई गेले शेतात कामाला आणि काका गेले तर कीर्तनाला.
अरे बापरे, बरं मार्गाला लागले की मग.
हा
की भगवंताच्या मार्गाला चांगला रे बाबा.
बसाय चहा करतो.
हा आता आबा हे गावा या लागले.
आबा आला नाही तर. हा
राम राम बापू.
राम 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 राम.
आबा पाणी आणायचं
अहो पाणी आणायचं आता, घरी आले पाणी आणायचं म्हणजे काय बोलावं आता?
या या आणतो.
हा मला वाटतं मी पार्टी देतो म्हणून त्या हिशोबावर मेळ लावला काय तुम्ही दोघांनी सदानंद तुम्ही.
हा हा हा
हा शाळा बरोबर केली तुम्ही दोघा. या हा द्यायला नाही म्हणाल तुमच्या.
मग
बसा बसा बसा.
हा
हा रामकृष्ण हरे. सदा कुठे गेला
काका कीर्तनाला गेले तर.
कीर्तनाला?
हा
हा हिला त्याला देव काय उमज येत नाही लागा. ती मोहरा ओरडते बापू बरोबरच आहे. हा
हा, मग काय ते
का अवघड आहे. त्याला फोन लावा आता, पाणी पिऊ चहा बी पिऊ आणि त्याला.
हा चहा प्यायचा काय?
हा मग पिऊ बाजार भरलाय त्या दिवशी
करतो की चहा.
अरे जा बर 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 घेऊ घेऊ
म्हणलं ना आपल्या दिवशी गुरु राखताना बाजार भरलाय मला, चहा बी पिऊ आणि त्याला बोलू.
घेऊ गोट गोट मग काय करायचं.
हा हा गोट गोट घेऊ.
हम्म बसा करतो बसा.
हा हा बसता बसता. रामकृष्ण हरे. राहिले बापू शिळी डरगळाचे.
डरंगीच्या जरा गोळ्या फिळ्या चालल्या त्या, आता काय होईल ते होईल. हो
अहो वनस्पतीचं काय तर बघाय, झाडपाला औषध असतंय.
काय हो काय ते
जगात डॉक्टर म्हणजे मेडिकलमध्ये गोळ्या मिळते त्या.
होय नाही
हा राहते का त्याने? अरे समाज होतं ना आहे चहा
झाला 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 दोनच मिनिट.
झाला. अरे मग ते सदा कीर्तनाला गेलाय, आई कामाला गेली आहे, मग ती जनावरच कसं करतो रे?
जनावराला आता आज मी येतो की.
येतो आहे आज कॉलेज तुझं रे.
हा आज शनिवार रविवार आहे म्हणून गेलेत काका कीर्तनाला. हो
हा
या मार्गाला लागलं चांगलं ना.
नाही हाय पहिल्यापासून देवा धर्मा थोडा नाद हो.
बरं झालं रे भगवंता, चांगलं झालं.
हो बापू.
वा पोरा पोरग लय हुशार आहे.
ए चहा बी भारी केला, चहा बी भारी केलाय बघा.
दोनच मिनिटात चहा बघू द्या पिऊन तर मला आधी.
ए बोलायचं काम नाही आणि काय बोलतो.
ए आईसारखा चहा केला बापू.
आई खरंच शिकलेली पोरं लई चांगली झाली ते.
<laughs> लय भारी चहा केला राव. हा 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 हा.
आई शिकलेली पोरं म्हणतो मग चांगली आहे जीवा. हा
काय झालं गुरांना ओरडायला?
अरे बाबा पाणी पिकी, तुला ताण लागला होता ना? माझं कामच धंदे सोडून आले मी इकडं. पाणी पी रे बाबा, मला जायचं काम आहे. अरे बाबा पी लवकर, उगी वरडाला म्हणून मी आले होते. ए पी ना की
काय चाललंय?
होय तू आहे होय.
हा,
काय नाही गौऱ्या थापताले.
कुठे गेलं सदा?
हे गेला कीर्तनाला गेलेत त्यांनी, देवळा देवळात गेलेत.
देवळात गेले ते का?
हा
नाही बघा कुठे गेले का?
कुठं जाते तर देवळातच जाते, तर समाजासाठी काम करता येत.
बघा कुठं सदा जाते, कीर्तनाला जाते, कुणीकडे जाते बघा.
कुठं जाते?
बघा लक्ष ठेवा.
कीर्तनातच जाते. असते माझं लक्ष, कीर्तनाला जाते. अजून कुठं जाते?
काय नाही लक्ष ठेवा बघा. आम्हाला तर काय दुसरंच दिसतंय बाबा म्हणून म्हणता बा.
काय दिसतंय?
कुणीकडे तिसरीकडे जाते जण काय बाबा तुमचा विश्वास आहे काय बाबाले?
कुठं जात नाहीत त्यांनी. माझा माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे, माझा नवरा कुठं जात नाही.
परत एका दिवशी अंगलोटी आज मग बाबा
काय नाही येत. माझा नवरा देवधर्म करतोय आणि कीर्तनाला जाते, तर देव देऊळ झाडाला जाते,
आमचं काम आहे चांगलं सांगायचं. सदा मोब आमचा दोस्तच आहे.
समाजसेवा करतात. हम्म
हम्म लय दोस्त, आम्ही एका ताटात जेवलेले माणसावानं, म्हणून तुम्हाला सांगावं म्हणलं.
हम्म माझं लक्ष आहे माझ्या नवऱ्याकडं, तू काय सांगू नकोस. तू तुझं तुझं बघ जा. तुला काय वाटलं माझ्या नवऱ्यावर माझा विश्वास नाही? माझ्या नवऱ्यावर माझा लय विश्वास आहे, तू काय सांगू नको. काय आला का? जा तू तुझं काम कर जा.
बघ बघा माझं चांगलं सांगणं काम आहे तुम्हाला चांगलं.
हा काय सांगतोस रे?
एक तर तुम्ही एवढं सुंदर हे सिटीत सिटीतनं आला, आमचं काम आहे सांगणं, त्याच्यापाशी काय एवढं सदापाशी?
काय काय ना, आमचं शेती आहे, वाडी आहे, गुरं ढोर आहे, आमचं घर आहे स्वतःच, एवढं छान आहे की सगळं. अजून काय पाहिजे रे?
अहो पण तुम्ही एवढं सुंदर आहे म्हणल्यावर माझं काम आहे सांगायचं.
मग सुंदर असलं म्हणून काय झालं? हा
मग असं तुम्ही गौऱ्या लावायचं हे लावायचं काम म्हणल्यावर तुम्ही एवढं शहरातनं आल्यावर म्हणल्यानंतर
मग काय झालं? संसारासाठी करावं लागतंय सगळं, कळालं का?
हा पण सदावर बघा सदावर का तिथे काय देवळात येते का काय कीर्तनाला येते का आला येते?
माझ्या नवऱ्यावर माझा विश्वास आहे, तू काय सांगू नको.
कीर्तनालाच गेलेत त्याने, कुठं बा- बायका बघत फिरत नाहीत तुझ्यासारखं.
बघा
काय आलं का तू एक बघत फिरतो म्हणून काय सगळे बघत फिरतात का रे? हा, जा तुझं तुझं काम कर जा.
नाही हो, सांगायचं काम आहे माझं, सदाय माझा दोस्त आहे.
हम्म. माझ्या नवऱ्यावर माझा विश्वास आहे, तू काय सांगू नकोस.
नाही हो, तुमची काळजी वाटते मला.
नको काळजी, माझा नवरा माझी काळजी करतोय.
अहो पण सिटीतनं तुम्ही एवढं आला म्हणल्यानंतर हे झालं म्हणल्यावर असं
मग सिटीतून आलं म्हणून काय झालं का? शेतातली कामं करायची नसतात का?
नाही, सिटीतल्या बायका काम करत नाही ते असे.
काय नाही, एकदा संसाराला लागलं ना बाई बरोबर सगळं करते. काय आलं का? तू काय सांगायची गरज नाही.
बघा बाबा, सा- चांगलं सांगायचं काम आहे तुम्हाला, तुम्ही एवढं सुंदर हे.
तुझं काय माझ्यावरच डोळा आहे का रे? माझ्या सुंदरतेवर तुला काय काम धंदा नाही का? जातोस का नाही तो तोंडावर शेण फेकू? उठ इथून.
नाही बाबा, विचार करून सांगा, माझं काम आहे तुम्हाला.
माझा माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे, तू सांगायची काय गरज नाही. काय आलं का?
आ तिथं कीर्तन करताना बाया बघतय ती.
आणि माझा नवरा कसा आहे मला माहिती आहे. ठीक आहे,
बसा मग, मला काय करायचं आहे तुम्हाला सांगायचं, तुम्ही जर नसता बाहेर
आता जातोस का नाही तो तोंडावर शेण फेकू? जातोस का नाही आता?
जात बघा सांगा तिथं काय ते कीर्तनाला जात ना, बाया बघायला जातय.
ए काय पण सांगू नको रे, माझा माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे. काय पण बोलतोस का?
ब- बघा मग,
आता तू जातोस का तू तोंडावर शेण फेकू? आता जातोस का नाही तू?
माझं सांगायचं काम आहे तुम्हाला, ऐकतच नाही रे बाबा.
अडा, ये तू परत, तुला बघतेस मी. काय पण बोलतोस का माझ्या नवऱ्याबद्दल? कसं पण असू दे, शेवटी माझा नवरा आहे ते.
चांगलं सांगायला गेलो तर चांगलं सांगायला गेलो चांगलं तर कसं काय बोलताय काय कळना मला.
कळालं का? अरे का असं का असू ना, माझा नवरा आहे ते, घरादाराकडे लक्ष देत आहे. कळालं का? जा जा ना, ते फेकतं बाजूला.
चांगलं झालं कळना.
नमस्कार मंडळी, आम्ही दररोज तुमच्यासमोर नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करतो.
नमस्कार मंडळी,
समाजाला मार्गदर्शन व्हावं या हेतून आमचे व्हिडिओ असतात. ते कुटुंबात असं कोणाच्या तर घडू नये त्यासाठी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. आमचे व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या molache bol या चॅनलला सबस्क्राईब विसरू नका.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.